आपण पाहताय Changbhala News.
रस्त्याकडेला कचरा आणि दारुड्यांचा अड्डा. कराडच्या वाखाण भागात महिलांना रस्त्यावरूनही चालणं झालंय धोक्याचं. कराड शहराच्या वाखाण भागात रस्त्याकडेला खुलेआम कचरा टाकला जातोय. मद्यपी रस्त्याकडेलाच बसून दारू पितात आणि रिकाम्या बाटल्या तशाच टाकून निघून जातात. यामुळे परिसरात दुर्गंधी आणि महिलांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. ब्रदर्स फाउंडेशनचे जयाभाऊ सूर्यवंशी, महेश पाटील व इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी या संदर्भात कराडपालिका आणि पोलीस प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. तुम्ही पाहताय Changbhala News.
जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी, जय भीम. मी आपल्यालाच एक जयाभाऊ सूर्यवंशी. आज आपण वाखाण परिसरामध्ये आलेलो आहे. या परिसरामध्ये येताना निसर्गरम्य वातावरण आहे आणि या रिस- निसर्गरम्य वातावरणाचा एक घाण असा आपल्याला दृष्टीस पडलेला आहे की एवढा सारा कचरा या ठिकाणी पडतोय आणि हा कचरा कोणतरी आणून टाकतोय. त्यानंतर रात्री या ठिकाणी दारुडे येऊन बसतात, ते दारू पित्यात, त्याच बाटल्या, तोच कचरा, ते परत ते चकण्याचे रॅपर्स हे सगळे इथं टाकून जात आहेत. हा नगरपालिकेनं आणि पोलीस प्रशासनानं डोक्यात घेण्यासारखा विषय आहे, कारण त्यांनी यावरती लवकर लक्ष घालून हा कचरा इथनं काढला पाहिजे आणि रात्रीचे दारुडे बसतायत त्यांना इथं न बसून देण्याची सोय केली पाहिजे. अन्यथा ते तिथं गावतील त्यांना त्या ठिकाणी शासन करून इथं बसू नये एवढी तरी ताकीद द्यावी. एवढीच आमची ब्रदर्स फाउंडेशन यांच्यामार्फत मागणी आहे. जय महाराष्ट्र.